तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज आहे बेत आपला इडली डोस्याचा. तर भाच्या आल्यात्या उन्हाळा सुट्टीला म्हणल्यावर त्यांना काहीतरी चांगलं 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 चुंगलं खाऊ घालावं म्हणलं. आणि सगळ्यांचं कसं लेकरांचं आवडती पदार्थ आहे डोसा इडली म्हणा. मग मला
मला लय आवडतं डोसा इडली.
हां आणि मला येत आहे पण म्हणल्यावर म्हणलं चला करून देऊया. बरं बरं. मग त्या दोघी आहेत त्या बघा झाडं लावू लागा लागले त्या. आणि इथं मी मस्तपैकी डाळ शिजू घातली आहे सांबारसाठी. आणि आपलं इडली डोशाचं पीठ पण तयार आहे, रात्रीच भिजवून वाटून ठेवलेलं. आणि ह्या दोघी बघा, थांबा दाखवते तुम्हाला. बघा तिकडं कुठे गेले बघा, कशी मस्ती चालू आहे त्या दोघींची. मग आम्हाला मदत करायला म्हणून गेल्या त्या आणि दोघीच्या दोघी कसं मस्ती धिंगाणा चालू आहे.
अहो काय करत ना गोगल काय अंगात टाकली माया.
चला उरका लवकर, आंघोळी बिंगोळी करा, डोसा खायचा नाही का? ओ चिऊ तनू आवरा पटपट, तुम्हाला पण हो तुम्ही पण आवरावा मग. हा तवर मी माझं पण आवरते मस्तपैकी, आंघोळी हे करा आणि मग
आपण तेवढा इकडं डोसा तर होता आपला.
हा चला मी चटणी आणि सांबारची तयारी करते तवर. बर बर चला मग आपण करून घेऊया सांबर आणि चटणी. तर आमच्या शिवानीला आवडते बघा सांबर, सॉरी चटणी आवडते,
चटणी आवडती, चटणी तिला.
खोबऱ्याची चटणी.
आणि बाकीच्यांना दोन्ही पण आवडते. शिवानीला फक्त खोबऱ्याची
मला ह्याची चटणी आवडते.
मला दाखवू नका, मी बादुशे.
चटणी आवडते. आणि खोबऱ्याच्या चटणीत बघा मी डाळवं पण टाकते, मस्त लागते. तर चला तुम्ही बघा आता कशी करते मी काय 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 काय. इथं मी डाळ भाजून घ्यायला लागली बघा, भाजल्यावर अजून टेस्ट लागते चटणीला. तर ही डाळ बघा मी अशा प्रकारे भाजून घेतल्या. तर आता आपण काढून घेऊया. आता आपण खोबरं पण भाजून घेऊया. तर आपलं खोबरं पण अशा प्रकारे भाजले बघा, असं कोरडं भाजत नाही आपण, थोडंसं तेल टाकून भाजावं लागते. मग आता भाजून झाले आपण काढून घेऊया. तर बघा मी चटणीसाठी फोडणी तयार केली आहे मस्तपैकी, मोहरी कढीपत्ता टाकून इथं आपली चटणी तयार आहे. आता हे घ्यायचं आणि ह्याच्यात टाकायचं. इथं आपलं इडलीचं पीठ बघा अशा प्रकारे रेडी आहे मस्तपैकी. इथं आपल्या इडलीच्या भांड्यात पाणी टाकून चिंच टाकून ठेवलेलं आहे, ती पण रेडी आहे. इथं आमच्या चिऊ पण रेडी आहे त्या इडली करायला.
तिथे ह्याला तेल बी लावून घेतलंय मी सगळं.
हम्म आणि इथं आपला सांबर पण तयार आहे, चटणी पण तयार आहे. आता नुसतं खायची तयारी करायची.
इडली करायची, खायची करायची तयारी.
चला भरा, दमानं दमानं भरा.
एवढं बस काय एक एक
हम्म बस. आमच्या चिऊला लय करू वाटतं मधी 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 मधी, म्हणजे मामीला मदत करू वाटते
करू वाट. हम्म.
असं म्हणायचं आहे मला.
हम्म. दुसरं कुठलं आहे छोटं?
ठेवून बघा, तेच आहे वाटतं.
हेच आहे. मी वळीन लावलं होतं पण सगळं ते पुसताना धुताना गेलं सगळं वळीनं लावलेलं.
ते झालेलं ठेवू का मी त्याच्यात?
हम्म, ठेव.
झालं बघा शेवटचं ठुलं. आता मस्तपैकी ह्याला झाकून ठेवूया आणि पंधरा मिनटं वापलू देऊया. चला
सर तयार
मग इडली खायसाठी आणि सगळेजण खायसाठी
तयार, रेडी रेडी रेडी.
हे चोरून चोरून कसं खायला लागले बघ. काय खायला
चटणी.
चांगली झाली का?
मला आवडते चटणी, बरी झाली.
चला मग आपली इडली पण शिजून तयार आहे, काढूया. येते येईल का तुम्हाला?
येईल की उतर तुम्ही खाली. गरम आहे.
मग आता गॅसवर काय, आता गॅस बंद करून टाका.
आता एक काढू नाही.
हम्म. ए दिलं रे <coughs> खायला
दोन असते होय. ते बी खुशाने घेतली होती एक.
आहे का?
चांगलं झालं का? चांगलं झालं, एक नंबर झाले.
अर्ध निम्म खाऊन झालंय,
पंच पंच झाले हो.
बिगर सोड्याच आहे.
चांगलं झाले पण.
पे.
आमचं पण चांगलं झाले.
चांगलं झालंय.
आमचं पण चांगलं झाले.
एक नंबर.
हा.
पे.
ह्या सगळ्यांनी ताव मारलाय. इथं माझा डोसा पण तयार आहे मस्तपैकी. जरा गरम गरम डोसा.
द्या.
मला पण.
हम्म.
हा थांब देते, थांब करून देते. तर झालं बघा सगळ्यांचं खाऊन. आता मी बसले खायला. सगळ्यांचं झालं म्हणून मग मला करून घेतलं आणि आता मी खायला लागले. मस्तपैकी डोसा घेतलाय, दोन इडल्या घेतल्या त्या, मस्तपैकी ताव मारते. तर कसा वाटला व्हिडिओ आमचा सकाळ सकाळ नाश्ता केलेला नक्की कमेंट करून सांगा. चला टाटा बाय बाय.
मी पण पिता.
हां.